तुमचं Annapurna kitchen मध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण Annapurna kitchen मध्ये चिला करणार आहोत. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर बघा, चिला करण्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलेलं आहे. मी इथे एक बाउल भरून मी बेसन पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, त्यानंतर कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, त्याचबरोबर एक कांदा, एक टोमॅटो, कढीपत्ता, आलं लसूण मिरची घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे मी इथे, आणि इथे कुकिंग सोडा आहे. तर इथे आपल्याला ग्राइंडरचा भांडा घ्यायचा आहे. ग्राइंडरच्या भांड्यामध्ये आपल्याला कांदा, टोमॅटो, आलं लसूण मिरची आणि कडपत कढीपत्ता ॲड करायचा आहे. त्यानंतर छान मस्त ग्राइंड करून घ्यायचा आहे, त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर एक बाउल घ्यायचा आहे. एका बाउलमध्ये आपल्याला बेसन पीठ ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. बेसन पीठ ट्रान्सफर करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला रवा ॲड करायचा आहे. रवा ॲड करून झाल्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये आपण जी पेस्ट केली होती, कांदा, टोमॅटो, आलं लसूण मिरची पेस्ट, ती ॲड करायची आहे आणि ती ॲड करून झाल्यानंतर छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे आपल्याला. आणि मी त्या ग्राइंडरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून तो पाणी मी या काचेच्या बाउलमध्ये ॲड करून घेतलेला आहे. छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि थोडी हळद ॲड करायची आहे. हळद ॲड करून झाल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये कुकिंग सोडा ॲड करायचा आहे आणि कुकिंग सोडा ॲड करून झाल्यानंतर छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला पंधरा मिनटं, पंधरा ते वीस मिनटं हे बॅटर असंच भिजत ठेवायचं आहे. तर इथे चटणीसाठी मी चणे शेंगदाणे घेतलेले आहेत. तर हे जे भुईमुगाच्या शेंगा असतात ना, त्याचे शेंगदाणे आहेत आणि माझ्याकडे मला शेंगदाणे कमी आहेत म्हणून मी चणे जा चणे आणि शेंगदाणे असे मिक्स घेतलेले आहेत. इथे मी संकेश्वरी मिरची घेतलेली आहे, लसूण, कढीपत्ता घेतलेला आहे, इथे मी कांदा घेतलेला आहे आणि त्याचबरोबर इथे मी चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि थोडा मसाला घेतलेला आहे. तर आपण यामध्ये चणे शेंगदाणे ॲड करायचे आहे. त्यानंतर हे लसूण, संकेश्वरी मिरची, कढीपत्ता, त्यानंतर कांदा ॲड करायचा आहे, चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि आपला आणि सॉरी हे मसाला नाही आहे, हा गूळ आहे, मी विसरून गेली. चवीनुसार थोडं मी गोड गोड थोडी मला चटणी हलकी गोड हवी आहे म्हणून इथे मी जॅगरिक पावडर वापरलेली आहे. तर छान मस्त ग्राइंड करून घ्यायचं आहे. ग्राइंड करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला ही जी चटणी आहे एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घ्यायची आहे. ट्रान्सफर करून झाल्यानंतर इथे मी तडका बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये मी ऑइल ॲड केलेला आहे. जिरं, राई आणि कढीपत्ता छान मस्त तेलामध्ये ॲड करून ही जी फोडणी आहे आपल्या चटणीवरती द्यायची आहे. तर इथे अशा पद्धतीने अगदी झटपट अशा पद्धतीने आपली चटणीसुद्धा तयार झालेली आहे आणि ही चटणी खूप छान लागते, गोड तिखट अशी चटणी लागते. जर तुम्हाला गोड चटणी नको असेल तर तुम्ही जॅगरी पावडर स्किप करू शकतात. तर इथे आता वीस मिनटं झालेले आहेत. तर हे जे बॅटर आहे हे बॅटर छान मस्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये सर्वात शेवटी आपल्याला कोथिंबीर ॲड करायची आहे. तर इथे मी भेड्याचा तवा घेतलेला आहे. तुम्ही फ्राय पॅनवरती किंवा तुमच्याकडे डोसा तवा असेल त्यावरती तुम्ही चिला काढू शकता. तर मी इथे भेड्याच्या तव्यावरती चिला काढते. भेड्याच्या त खरं म्हणजे हा घावण्यांचा तवा आहे, पण यावरती मी चिलासुद्धा काढते. चिलासुद्धा खूप छान मस्त होतो. तर आपल्याला स्पूनच्या साहाय्याने छान अशा पद्धतीने हे जे बॅटर असं पसरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर कडाकडांनी आपल्याला छान मस्त असं ऑइल सोडायचं आहे. ऑइल सोडून झाल्यानंतर झाकण ठेवायचं आहे अगदी पाच मिनटं आणि गॅस बारीक ठेवायचा आहे. त्यानंतर झाकण काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात की याच्या ज्या कडा आहेत कडा मुळात मोकळ्या झालेल्या आहेत. तर ह्या कडाकडांमधून आपल्याला थोडं ऑइल सोडायचं आहे आणि वरतूनसुद्धा थोडं ऑइल पसरवून घ्यायचं आहे. आणि पसरवून घेतल्यानंतर आपण आता हा जो चिला आहे छान मस्त पलटी मारून घेऊया. म्हणजे प तर मी तुम्हाला सांगले आपला हा चिल्ला दोन्ही साईडून खूप छान मस्त असा ब्रा म्हणजे हलका ब्राऊन करून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की मी इथे गॅस थोडा मोठा केलेला आहे आणि मी तुम्हाला सांगेल की कलतीच्या साहाय्याने आपल्याला हा जो घावना आहे हा पूर्णपणे याच्या ज्या कडा आहेत त्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. तर मी अशा पद्धतीने हा घावना छान मस्त पलटी मारून घेतलेला आहे. तर दोन्ही साईडून आपल्याला छान मस्त असं हलका ब्राऊन करून घ्यायचा आहे. तर मी दोन्ही साईडून छान मस्त असं ऑइल लावून घेतलेलं आहे. तर इथे अशा पद्धतीने आपला चिलासुद्धा तयार झालेला आहे. तर मी तुम्हाला सांगेल की Dnyaneshला चिला खूप आवडतो. तर हा चिला खास त्याच्यासाठीच त्याच्यासाठीच मी बनवलेला आहे. आणि जर तुम्ही मुलांना असं काही म्हणजे काही वेगळं जर करून दिलं तर मुलं आवडीने खाते. तर तुम्ही बघू शकता इथे मी चिल्ला दोन्ही साईडून खूप छान मस्त असा ब्राऊन म्हणजे हलका ब्राऊन करून घेतलेला आहे आणि हा घावना मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. पुन्हा एकदा मी या भिड्याच्या तव्यावरती ते म्हणजे ऑइल ॲड केलेलं आहे. त्यावरती आपलं हे बॅटर ॲड करायचं आहे आणि बॅटर छान मस्त पसरवून घ्यायचं आहे आणि पसरवून घेतल्यानंतर कडाकडांनी आपल्याला ऑइल सोडायचं आहे आणि गॅस बारीक करायचा आहे. मुळात गॅस बारीकच ठेवायचा आहे आपल्याला आणि छान मस्त कडांनी तेल सोडून आपल्याला झाकण ठेवायचं, गॅस बारीक ठेवायचा आहे. जेव्हा आपण झाकण काढू ना तेव्हा आपण थोडा गॅस मोठा करायचा आहे, म्हणजे ज्या कडा लवकर मोकळ्या होत्या आणि खालची जी बाजू आहे ती खूप छान मस्त अशी ब्राऊन कलरची होईल. तर तर मी ते अशा पद्धतीने हे हा जो चिला आहे अशा पद्धतीने मी हे सगळे चिले करून घेणार आहे. तुम्ही बघितलं असेल मी पुन्हा आता गॅस मोठा केलेला आहे आणि त्यावरती पुन्हा मी ऑइल ॲड केलेलं आहे. कडाकडांनी पण ऑइल सोडून घ्यायचं आहे आणि कडाकडांनी आपण ऑइल का सोडतो, या ज्या कडा आहेत ना या मोकळ्या होतात, म्हणजे कलतीने काढल्यानंतर त्या पटापट काढता येतात. तर अशा पद्धतीने आपला हा जो घावणा आहे छान मस्त याच्या कडा मोकळा करून छान मस्त हा घावणा पल सॉरी हा चिला पलटी मारून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता की खालची बाजू खूप खालची बाजू खूप छान मस्त अशी क्रिस्पी आणि कुरकुरीत झालेली आहे आणि बघायलाही खूप छान वाटतं. आणि तुम्ही अशा पद्ध अशा प्रकारे जर तुम्ही चिला केला तर मुलं आवडीने खातील. मुळात हा चिला ला खाताना खूप छान लागतो, ऑसम लागतो. तर मी दोन्ही बाजूने छान मस्त असा क्रिस्पी आणि ब्रा म्हणजे ब्राऊन कलरचा होईपर्यंत छान मस्त भाजून घेतलेला आहे. तर इथे आपला इथे आपले घावणा सॉरी चिला तयार झालेला आहे. त्याचबरोबर चटणी तर नक्की ट्राय करा, मुलं आवडीने खातील. तुम्ही हा चिला टिफिनसाठी सुद्धा करू शकतात.